उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक 2024 चा निकाल लागलेला आहे आणि या निकालाने <laughs> सगळ्यांच्या झोपा उडवलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की हा निकाल अनाकलनीय, अविश्वसनीय, अद्भुत हे या निकालाचं वैशिष्ट्य नाही आहे. तर हा निकाल महाराष्ट्रासाठी <laughs> चांडाळ योग ज्याला आपण म्हणतो तशा प्रकारचा हा निकाल आहे. मी ऑक्टोबर महिन्याचं मंथन या निकालासंदर्भामध्ये मांडलं होतं. त्यावेळेस असं म्हटलं होतं की महायुती फार मोठ्या विजयाने फरकाने निवडून येईल. याचं कारण असं होतं की एक तर लाडकी बहीण योजनेमध्ये लाखो करोडो रुपये खर्च केलेले आहेत आणि त्यांची संख्या 2.5 कोटी, त्यातली निम्मी जरी पकडली तरी 1.5 कोटी आणि त्यातूनही काही पुरुषांची संख्या असं एक 3, 3.5, 4 कोटीच्या आसपास मतदान, पण हे जवळजवळ 5 ते 9, 6, 4.5 ते 5 कोटी मतदान महायुतीला झाला. असो, मागचा एक व्हिडिओ केला होता की महाविकास आघाडीला 175 जागा मिळतील, पण जर EVM मध्ये काही गडबड केली नाही तर, असा एक छोटासा उल्लेख मी केला होता, EVMचा मी उल्लेख केला होता. तर आताचा हा जो निकाल लागलेला आहे हा गॅरंटेड आणि 100% Big Big Fraud आहे. याच्यामध्ये EVM मध्ये घोटाळा, गडबड घोटाळा करण्यात आलेला आहे, ना की जनतेनं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला मताधिक्य दिलेलं आहे. यातून असं स्पष्ट जाणवतंय. याचं कारण असं आहे, लक्षात ठेवा की शरद पवारांनी गेल्या 3-4 महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. मुद्दा असा आहे की मोदीची लाट होती 14मध्ये, तेव्हा सुद्धा बीजेपीला एवढ्या जागा मिळाल्या नाहीत.
म्हणजे तुम्ही विचार करा फक्त. आणि आता ह्या सरकारवरती सगळा महाराष्ट्र नाराज आहे आणि अशा दबाडग्यामध्ये इतकं मतदान होऊ शकतं महायुतीला. शिवसेनेला गेल्या कित्येक वर्षात जे जमलं नाही ते शिंदे करून दाखवतो आणि शरद पवारला जे जमलं नाही ते अजित पवार करून दाखवतो, की ज्यांच्याबद्दल नाराजीचा सूर संपूर्ण समाजामध्ये आहे. तर महायुती सरकार 2.5 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं स्थापन झाले होतं, तर त्याच्यामध्ये पैसा, पळवाटा, गद्दारी, 50 खोके एकदम ओके अशा प्रकारचा नारा देण्यात आला आणि तो सत्यही होता, हेही तितकंच खरं आहे. आता भीडभाड ठेवायची गरज नाही, आता स्पष्ट आणि रोखठोक बोलायला शिकलं पाहिजे बरं का. आणि या इलेक्शनमध्ये म्हणजे लोकसभेला तुम्ही तुमचं फार दुर्दशा होते आणि 4च महिन्यामध्ये तुम्ही इतका मोठा उच्चांक गाठू शकता, हे शक्य तरी आहे का? म्हणजे ही अशक्य गोष्ट आहे. याचं जनतेने पण भान ठेवायला पाहिजे. महायुतीच्या काळामध्ये महागाई वाढली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, प्रचंड आंदोलनं झाली, दंगली झाले, बलात्कार झाले, गुंडागर्दी वाढली, खून झाले, भूमाफियांचे लोन पसरले, लक्षात ठेवा. गरीब मेला अक्षरशः. शहरही बकाल झालेत, खेडेगावंसुद्धा बकाल झाले आहेत. आणि हे धनदांडग्यांचं सरकार, एक सुद्धा अधिकारी फ्रॉड नाही असं नाही, लक्षात ठेवा. हे शासन आणि हे प्रशासन हे सगळ्यात जास्त फ्रॉड. आता बघा ना, ह्यांनी हायकोर्ट खरेदी केलं, सुप्रीम कोर्ट खरेदी केलं, न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे जज खरेदी केले, वकील खरेदी केले, काय पोलीस ह्यांचंच ऐकतात, EVM काय निवडणूक आयोग, सगळीकडे वर्चस्व यांचं लक्षात ठेवा. ह्यांनी कुठली जागा वर्चस्व म्हणजे कशाचं असतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, पैशाचं वर्चस्व असतं. आणि ह्या सगळ्या ह्यांनी पैशाचा म्हणजे महापूर आणि पुरेपूर फायदा उठवलेला आहे. आणि एक भ्रष्ट सरकार, एक अधम भ्रष्ट आणि ज्याला आपण चांडाळ युग म्हणतो अशा प्रकारचं हे सरकार स्थापन झालेलं आहे. योग वशिष्ठ पुस्तकामध्ये वशिष्ठ मुनींनी रामाला ज्यावेळेस अनुग्रह देत होते त्यावेळेस त्यांनी चांडाळाची कथा सांगितलेली आहे की चांडाळ सत्तेवरती आल्यावरती काय होतं, तर चांडाळ सत्तेवरती आल्यावरती स्त्रियांची आबरू वेशीवर टांगली जाते, बलात्कारांचे प्रमाण वाढतात, हिंसेचे प्रमाण वाढतात, रक्तरंजित चांडाळाचं राज्य हे रक्तरंजित राज्य असतं, लक्षात ठेवा. आणि तसंच आपल्याला दिसून येईल इथून पुढं ह्या महायुतीला इतकं प्रचंड बहुमत मिळालं, मात्र जनता ही मूग गिळून गप्प बसलेली आहे. पण जनतेचा हा कौल निश्चित नाहीये, तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो, एवढं मतदान होऊ शकत नाही. काहीही करा तुम्ही, काहीही करा, इतकंच काय कुणालाच एवढं मतदान होऊ शकत नाही. मोदीच्या सभेला गर्दी नाही, अमित शहाच्या सभांच्या खुर्च्याच्या खुर्च्या रिकाम्या, तो योगी आला तर त्याला कोणी विचारलं नाही. सगळ्या समाज एक निकालाच्या पूर्वी काही लोकांनी जे सर्वे केले होते त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातला समाज हा महाविकास आघाडीच्या पाठीशी होता, हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि त्यांनी योगी, मोदी आणि अमित शहांना शिव्या दिल्या की तुम्ही बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है, हा नारा चालला नाही. लाडकी बहीण हे सुद्धा चाललं नाही. जर असं असतं तर 3 कोटी मराठ्यांचं मतदान गेलं कुठं? प्रश्न बीजेपी निवडून येण्याचा नाहीये, जास्त मतसंख्येने पण येण्याचा नाहीये. प्रश्न असा आहे की मुसलमानांचं मतदान गेलं कुठं, की जो ज्यांचा बीजेपीला विरोध आहे. मराठा आंदोलकांचं, जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं त्यांचा विरोध बीजेपीला होता, म्हणजे त्यांचं मतदान गेलं कुठं? जो ओबीसी समाज आहे तो सुद्धा याच्यावरती नाराज होता महायुतीवरती, त्यांचं मतदान गेलं कुठं? जो बौद्ध समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, हा सगळा विरोधात होता ना, मग ह्यांचं मतदान गेलं कुठं? बरं, ह्यांचं मतदान डायव्हर्टिक तर होऊ शकत नाही, आणि जर गेलं तर ते समजा इतर पक्ष अपक्ष आहेत, बंडखोर आहेत, छोटे छोटे पक्ष आहेत, त्यांना जायला पाहिजे होतं. मनसेसारखा एक काही आमदार येत नाही. <laughs> आणि राज ठाकरे म्हणला माझा एक आमदार आणि आपण सत्तेत जाणार म्हणजे जाणार. तर हे सगळं सगळ्यांवरती, सगळ्या पक्षांवरती, बंडखोर असू द्या, अपक्ष असू द्या, छोटे मोठे असू द्या, वंचित मधला आम्ही जिकडे सत्ता जाईल आता तुझं येतं कोण?
तर ह्या सगळ्यांवरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि अन्याय आणि अत्याचार सहन करणं हे समाजाचं दुर्दैव असतं, लक्षात ठेवा. समाजात जर झोपलेला असेल तर आपण त्याला जागा करू शकत नाही. हे ज्या पद्धतीने सरकार आलेलं आहे त्याच पद्धतीने याची कार्यपद्धती चालणार आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो, फार त्रास होणार आहे या जनतेला, पळताभुई थोडी होणार आहे, पळताभुई. कारण हे सर्वसामान्यांचं सरकार असूच शकत नाही. कार पोर्श होती, पोर्श कारचा अपघात झाला, ते अगरवाल, ते सुनील टिंगरे ज्याचा पोरगा मर्डरच्या केसमध्ये, कित्येक गुन्हेगार येते ह्याच्यातले सगळे. काय की ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झालं होतं, ज्या ज्या पद्धतीने यांनी राज्य केलं आणि त्यांना लोकसभेला फटका बसला एवढा मोठा प्रचंड प्रमाणामध्ये आणि विधानसभेला एवढी मोठी झेप घेऊ शकतं, हे कधीही शक्य होत नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे 100% आणि गॅरंटेड EVM fraud झालेला आहे आणि EVM फ्रॉडमधूनच हे सरकार निर्माण झालेलं आहे. हा तर खरं सांगतो तुम्हाला, हा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हा चांडाळ योग आहे, दुसरं काहीही नाही. कारण आता यांची मनमानी एवढी प्रचंड वाढणार आहे की सर्वसामान्य माणसांना जगणं मुश्किल होणार आहे. शरद पवार सारखे, उद्धव ठाकरे सारखे राजकारणी, त्यांचं जगणं मुश्किल झालं, लक्षात ठेवा. आमदार खासदारांचं, सर्वसामान्य माणसांचं काय, तुम्ही या सत्तेबद्दल ब्रश सुद्धा काढू शकत नाही, लक्षात ठेवा. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नाही निवडून येऊ द्या ना, BJP सुद्धा निवडून यायला पाहिजे, पण कशा पद्धतीने? सत्यमेव जयते. सत्य कशाला म्हणतात? धर्म अधर्म, हे अधर्माचं राज्य आहे, लक्षात ठेवा. हे धर्माचं राज्य नाही, तर धर्माचे पराजय झालेला आहे, कायम लक्षात ठेवा तुम्ही. कारण का माहिती आहे का, ज्या पद्धतीने एवढ्या मोठ्या फरकाने हे जर सरकार येत असेल तर हे एक तर मुळात येणारच नाही. माझी तर तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो मी तुम्हाला की महायुतीला 100च्या पेक्षा जास्त जागा मिळूच शकत नाही. चॅलेंज आहे आपलं, त्यांनी बॅलेट पेपरवरती फक्त मतदान घेऊन दाखवावं, 100च्या वरती जागा येणार नाहीत. काय तर असो, आता 5 वर्ष याची फळं भोगायच लागणार आहेत आणि ह्यांना कोणीच विरोध जाऊ शकत नाही, कारण सगळंच ह्यांचं आहे, सरकार यांचं आणि शासन आणि प्रशासन सगळं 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 ह्यांचंच आहे. त्याच्यामुळं सत्य आणि धर्म आणि सत्याचा विजय होतो ह्याच्यावरती विश्वास ठेवणं हे चुकीचं आहे. आणि ज्याचा पैसा त्याच्या मागे जनता असे म्हणायला हरकत नाही, किंवा ज्याचा पैसा सामदा, अहो ह्यांचा प्रचार दिसलाच नाही ना. ग्राउंड लेवलला महायुतीचा प्रचार शून्य होता, काहीच नव्हता. म्हणजे ह्यांचा प्रचारही नाही, प्रसारही नाही, लोक यांना शिवे देतात उलट. आणि ज्यांचा प्रचार प्रसार सगळ्या मीडियाने कौतुकाने उचलून धरला होता त्यांची पार राख रांगोळी. त्यामुळे हे फ्रॉड सरकार आहे हे, आणि येते 5 वर्ष हे फ्रॉड सगळं काम करणार आहे. मागचे 2.5 वर्ष हे बेकायदेशीर सरकार होतं, कोर्टाने सांगितलं होतं, तरीसुद्धा तसंच आणि तसंच लोकांनी झेललं सुद्धा आहे. फार दुर्दैव आहे खरं सांगतो तुम्हाला. त्यामुळे हे फ्रॉड सरकार आहे, हे सगळी फ्रॉड कामं करणार आहेत. आता मात्र जनतेला सावध व्हायला पाहिजे. तुमच्या आया बहिणींना आता ते बोलू नये या गोष्टी, पण सुरक्षितता स्त्रियांची वेशीवर टांगलेली असल्यामुळे आता ज्यांनी त्यांनी आपापल्या बहिणी बाळांना जपलं पाहिजे, ज्यांनी त्यांनी आपली शेती जपली पाहिजे, कारण हे भूमाफियांचं सरकार आहे. तुमच्या ह्याच्यावरती बिल्डर लोक ही कब्जा करणार, लक्षात ठेवा, तुम्हाला न्याय मिळणार नाही. तुमचं ऐकणार कोण? वादावादी करू नका, भांडणं केलं तरी तुमचा मृत्यू होणार आहे. गुंडागर्दी प्रचंड वाढलेली आहे, खून होणार आहेत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. किती खून बघा ना तुम्ही आता, हे इलेक्शनच्याच काळामध्ये तो त्याच्यावर खुनाच्या धमक्या समोर समोर देतात आणि काही होत नाही. त्याच्यामुळं सावधान, जनतेने सावधान राहणं गरजेचं आहे. आणि जनतेवरती आता टांगती तलवार असणार आहे दहशतीची, असं एकूणच दिसून येत आहे.